नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतो छानपैकी झटपट होणारा असा ढोकळा. तर काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आज बनवतोय आपण ढोकळा. तर आई त्या प्रेमिसपासून ढोकळा बनवतो. तर इथं अर्धा किलोचं पाकिट आहे, तर बघू शकता. तर इथं सर्व कशा प्रकारे करायचं ते सगळं दिलेलं असतं. तर बघू शकता इथं अर्धा किलोचं पाकिट आहे. तर इथं याच्यातून आम्ही अर्धच बनवणार आहे, अर्ध शिल्लक ठेवणार आहे. बाकीचं सुद्धा असं काय काय साहित्य घेतलं ते सुद्धा बघू. इथं तेल घेतलं इथे, जेणेकरून आपल्याला ढोकळा ज्या भांड्यात करायचा त्याची आधी तयारी करून ठेवायची. त्याला तेल लावून ठेवलं आपण साईडला. तर तडक्यासाठी सुद्धा काय साहित्य घेतलं ते सुद्धा बघूया. तर इथं साखर घेतली, कोथिंबीर, हिरवे मिरचीचे उभे काप करून घेतले, कढीपत्ता. इथं छोट्या किसणीने आपण इथं खोबरं किसून घेतलं आहे, मोहरी घेतली आणि लगेचच आपण आता इथं पाणीसुद्धा घेतले, बघू शकता. तर पाणी लागेल असं, तर आपण जेणेकरून जे प्रमाण अख्ख्या पुड्याचं दिलेलं आहे त्यांनी, तर त्याच्यातून आपण अर्धच बनवणार आहे. तर त्याच प्रमाणाने पाणी टाकणार आहे. तर बघू शकताय. तर बघू शकता आई त्या प्रेमिक्स खूप सुंदर कलर आहे आणि पीठसुद्धा खूप सुंदर आहे, बघू शकता. तर इथं अर्ध्याच पुड्यातून मी अर्ध प्रेमिक्स घेतलं आणि त्याच मापाने इथं सर्व साहित्य घालून घेणार आहे, बघू शकता. तर अर्धा इथं आपण साईडला टाचणी मारून किंवा स्टापनर मारून ठेवलं पॅक बंद करून तरी खूप छान पीठ राहतं. तर बघू शकता इथं अर्धं पीठ घेतलं आणि जसं लागेल तसं आपण पाणी घालणार आहे. तर सुरुवातीला आपण एक छोटा कप भरून पाणी घालणार आहे. तिथे छोटा कप भरून पाणी घालून घेतलं आपण आणि लगेचच आपण इथं आता तेलसुद्धा घालून घेणार आहे. तर तेल पूर्ण पुड्यासाठी त्यांनी 10 चमचे इथं पोहे खाण्याचे दिलेले आहे. तर इथं 5 चमचे आपण तेल घालून घेणार आहे आणि छानपैकी मिक्सअप करून घेणार आहे, जेणेकरून हे अर्धच पीठ, अर्ध्यातलं अर्धं पीठ घेतलं आपण तर त्याच्या अर्धच माप करून आपण इथं छानपैकी याचं बॅटर बनवून घेणार आहे. तर बघू शकता याच्यात हळद वगैरे काही बाकीचं टाकायचं नाही, फक्त तेल आणि पाणी छानपैकी मिक्स करायचं आणि बघू शकता आपलं बॅटर छान असं फुलायला लागलं आहे आणि मस्त असं 2-3 मिनटं एकच लाईनशीर आपल्याला फेटून घेतलं आहे आणि छान अशी रेल तयार झाली. तर बघू शकता ह्या पद्धतीने तर आपलं बॅटर आता तयार झालं आहे. तर छान 2 मिनटं आपण आता याला मिक्स करून घेतलं. लगेचच आपण आता भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर अगोदरच भांड्याला इथं तेल वगैरे लावून घेतलं होतं, तर इथं भांड्यामध्ये घालून घ्यायचं. तर बघू शकता आणि छानपैकी टॅप करून घ्यायचं, जेणेकरून याचे बबल किंवा हवा सर्व टॅप करून घेतल्या निघून जाते. आणि आपण साईडलासुद्धा पातेलं गरम व्हायला ठेवले, तर इथं पाणी घातले 2 ग्लास आणि आपण इथं रिंग ठेवून घेतली पातेल्यामध्ये. तर बघू शकता या पद्धतीने रिंग ठेवून घेतली आणि मस्त असं पातेलसुद्धा गरम झालं आहे. आणि लगेचच आपण जे बॅटर ओतून घेतलं ते भांडं इथं पातेल्यामध्ये ठेवून द्यायचं. तर इथं पातेल्यामध्ये भांडं ठेवून घेतलं आणि आता 15 मिनटं अजिबात हे उघडायचं नाही, जेणेकरून त्याची जे होण्याची प्रोसेस आहे ते मध्ये मध्ये उघडलं तर ते बंद होतं. तर बघू शकता पूर्ण होऊपर्यंत अजिबात याला उघडलं नाही. छान मंद गॅसवर आपण 15 ते 20 मिनटं वाफवून घेतला आणि मस्तपैकी बघू शकता एकदम मस्त असा आपला ढोकळा आता रेडी झाला. त्याला छानपैकी पूर्णपणे आपण याला थंड करून घेणार आहे. चला तर इथं थंड करायला ठेवून घेतलं आणि मस्त असा थंड करून घ्यायचा. तर मस्त थंड झाला आणि कडासुद्धा याच्या सुटल्या, तुम्ही बघू शकता मस्त. तर भांडं आपण प्लेट लावून आणि याला आपण आता काढून घेऊ. तर या पद्धतीने टॅप करून घ्यायचा. छानपैकी आपला ढोकळा आता रेडी झाला. तर बघू शकता अजिबात भांड्यालासुद्धा चिकटला नाही. मस्त असा आपला ढोकळा आता रेडी झाला. तर लगेचच आपण हवे त्या आकाराचे आपण काप करून घेऊ शकतो. छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर बघू शकता ह्या पद्धतीने मस्त असे काप करून घेतले आपण आणि लगेचच आपण आता साईडला पॅन तापत ठेवला तर लगेच आपण आता फोडणीसुद्धा करून घेणार आहे. तर एक पळी आपण इथं तेल घालून घेतलं. तेल छान गरम झालं की लगेच मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडली का लगेचच आपण जेणेकरून उभ्या काप करून घेतले तर त्या मिरच्यासुद्धा घालून घ्यायच्या. कढीपत्त्याचे 10-12 पानंसुद्धा घालून घेतले. छान असे फ्राय होऊन द्यायचे. तर लगेच आपण अर्धा ग्लास इथं पाणी ओतून घ्यायचं. तर बघू शकता काहींना जास्त लपसप ढोकळा आवडत असतो, काहींना कोरडा आवडत असतो. तर त्या पद्धतीने तुम्ही पाण्याचा वापर करू शकता किंवा असाच तडका देऊनसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर इथं साखरसुद्धा घालून घेतली आणि छान याला उकळी करून घ्यायची. चवीनुसार आपण मीठसुद्धा घालून घेतले थोडंसं आणि कोथिंबीर घातली आणि मस्त असा आपला आता तडका तयार झाला. तर लगेचच आपण ढोकळ्यावर टाकून घ्यायचा.
तर बघू शकता सगळीकडून सारखा इथं आपण ढोकळ्यावर टाकून घ्यायचा, जेणेकरून न आपण काप करता जर टाकला तर आतपर्यंत पाणी पोचत नाही किंवा आपला ढोकळा असा लपसप होत नाही. तर ह्या पद्धतीने का आपण कट करून आणि मग नंतर फोडणी टाकली तर मस्त शेवटपर्यंत ते पाणी पोचल्या जातं किंवा आपण तडका केला तो जात सगळीकडे लागला जातो. तर बघू शकता छानपैकी सगळीकडे तडका लागला, मस्त असा आपला आता ढोकळा तयार झाला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि आपण जेणेकरून खोबरं बारीक किसणीने किसून घेतलं ते सुद्धा टाकून घ्यायचं. मस्त असा आपला झटपट होणारा ढोकळा रेडी झाला. तर नक्की तुम्ही बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.